हॅलो अँड वेलकम टू माय यूट्यूब चॅनल माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी लिमिटेड इथनं वेकन्सी आलेली आहे मानधन खूप चांगलं असणार आहे आणि रिक्त पदे पण चांगली आहेत वयोमर्यादा तीस ते साठ वर्ष असणार आहे चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर पण ऑफिशियल वेबसाईटवर जाण्याआधी जेणे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल लायकन हिट करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला चला आता जाऊया ऑफिशियल वेकन्सी पेजवर तर हा आहे ऑफिशियल वेकन्सी पेज रिक्रुटमेंट टू थाउजंड ट्वेंटी थ्री लिहिलं आहे तर तुम्हाला अप्लाय करायचं आहे ऍप्लिकेशन क्लिअरली मेन्शनिंग द नेम ऑफ पोस्ट इन प्रिस्क्राईब फॉर्मॅट शूड रीच द हार्ड कॉपी टू अंडरसाइन बिफोर ट्वेंटी तर ही डेट वाढलेली आहे तर अर्ज करण्याची तारीख वाढवून दिलेली आहे पंचवीस जानेवारीपर्यंत अर्ज करू शकता तुम्ही पंचवीस जानेवारीपर्यंत अर्ज करू शकता अर्ज करायचे आहे तर फॉर्मॅट दिलेला आहे आणि नाव आणि पोस्ट क्लिअरली मेन्शन करून फॉर्मॅटमध्ये हार्ड कॉपीमध्ये पाठवायचं आहे या ॲड्रेसवर हा ॲड्रेस पाहू शकता या ॲड्रेसवर तुम्हाला हार्ड कॉपीमध्ये पाठवायचं आहे चला आता पाहूया पूर्ण ॲडवर्टाईज कोणत्या पोस्ट आहे तर असिस्टंट लँड एक्विजिशन रिहॅबिलिएशन ऑन रेग्युलर बेसिस नागपूरमध्ये आहे ही वेकन्सी आणि सॅलरी पाहू शकता तुम्ही सेवन पे कमिशननुसार रिवाईज होईल ही अपर एज लिमिट खूपच चांगले आहे पंचेचाळीस वर्ष आणि पाहू शकता तुम्ही ग्रॅज्युएशनच पाहिजे फक्त एम एस सी आय टी नॉलेज असायला हवं आणि एम ए कम्प्युटर नॉलेज असायला हवं नेक्स्ट आहे कन्सल्टंट पावर ऑन कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस इन मुंबई आणि कन्सॉलिडेट पे आहे खूप छान पेमेंट आहे बॅचलर डिग्री हवी इन इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग फ्रॉम रेकग्नाइज युनिव्हर्सिटी सिक्स्टी टू इयर्स आणि स्पेशालिटी पाहू शकता तुम्ही कशात हवी असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर इलेक्ट्रिकल रेग्युलर बेसिस नागपूर सॅलरी खूपच चांगली आहे बॅचलर्स डिग्री इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग फ्रॉम रेकग्नाईज युनिव्हर्सिटी फोर्टी इयर्स हवं आहे सात इयर्सचा एक्सपिरियन्स हवा आहे इलेक्ट्रिकल प्रोजेक्ट्समध्ये असिस्टंट इंजिनियर इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्ट बेसिस नागपूर आणि सिक्स्टी थाउजंड प्लस ॲडमिसिबल अलाउन्सेस फुल टाईम बॅचलर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग फॉर्टी इयर्स त्यानंतर सब फायर ऑफिसर सॅलरी पाहू शकता ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन फॉर्टी इयर्स चीफ सिक्युरिटी ऑफिसर एक गव्हर्मेंट पॉलिसीनुसार पेमेंट सेवन पे कमिशन सिक्स्टी टू इयर्स त्यानंतर पुन्हा असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग सिव्हिल किंवा इलेक्ट्रिकल एक्झिक्युटिव्ह सॉरी सॅलरी खूपच चांगली आहे पाहू शकता तुम्ही आणि बॅचलर इन सिव्हिल इंजिनिअरिंग फॉर्टी फाय इयर्स असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग एक पोस्ट सॅलरी पाहू शकता फुल टाईम बॅचलर्स सिव्हिल इंजिनियरिंग फॉर्टी फाय इयर्स ज्युनियर इंजिनियर टेलिकम्युनिकेशन नागपूर लॉ ऑफिसर इन नागपूर कन्सल्ट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑन कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस मुंबई कॉन्स्टल कन्सल्टंट अकाउंटंट मुंबई ग्रॅज्युएशन इन एनी फॅकल्टी एम एस सी आय टी सिक्स्टी टू इयर्स त्यानंतर सिनियर मॅनेजर मॅनेजमेंट बिझनेस डेव्हलपमेंट ॲडमिनिस्ट्रेशन ऑन रेग्युलर बेसिस रेग्युलर बेसिसची हे आहे खूप चांगला पगार आहे बॅचलर फ्रॉम एनी रेक्नाईज युनिव्हर्सिटी फाय प्रेफरन्स कॅन्डिडेटला ज्यांचं सायन्स टेक्निकल बॅकग्राऊंड पोस्ट ग्रॅज्युएट किंवा डिग्री इन मार्केटिंग बिझनेस डेव्हलपमेंट असेल त्यांना ॲडिशनल दिलं जाईल प्रेफरन्स पोस्ट पाहू शकता तुम्ही सिनियर मॅनेजर बिझनेस डेव्हलपमेंट इस्टेट असिस्टेंट मैनेजर बिजनेस डेवलपमेंट असिस्टेंट मैनेजर टर्मिनल ऑन बेसिस बेसि असिस्टेंट मैनेजर शिर् मैनेजर टर्मिनल ऑन त्यानंतर एयर साइड सुपरविजन कॉन्ट्रैक्ट बेसिस शिर् एग्जीक्यूटिव इंजीनियरिंग सिविल शिर् टेक्निकल ऑन कॉन्ट्रेक्चुअल बेसिस शिर् जुनियर इंजीनियर आई टी कम्युनिकेशन ऑन कॉन्ट्रैक्चुअल शिर् एर्डित एअरपोर्ट डायरेक्टर ऑन रेग्युलर बेसिस अमरावती शिर्डी असिस्टंट प्लॅनर ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिस शिर्डी असिस्टंट मॅनेजर एअरसाईड ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिस शिर्डी अमरावती एअरसाईड त्यानंतर शिर्डी अमरावती ऑफिसर फायर ऑफिसर असिस्टंट मॅनेजर सेफ्टी अमरावती त्यानंतर सिनियर मॅनेजर फायनान्स सिनियर मॅनेजर रेग्युलर बघू शकता तुम्ही कंपनी सेक्रेटरी ऑन कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस मुंबई तर अप्लाय डिटेलमध्ये तुमचा सी व्ही असला पाहिजे अप्लाय बिफोर ट्वेंटी फाय जानेवारी टू थाउजंड ट्वेंटी फोर अपॉइंटमेंट विल बी मेड ऑन वेकन्सी रिक्वायर एज लिमिट दिलेली आहे वरती ते पाहू शकता तुम्ही आणि प्रो सगळे जे कॅन्डिडेट सिलेक्ट झाले ते एक वर्षासाठी प्रोविबिशन पिरियडवर असतील प्रोबेशन पिरियड सॉरी आणि मग साठ सॅटिस्फॅक्शन झाल्यावर तुमचं पफॉर्मन्स चांगलं असल्यावर तुम्हाला सॅलरी रेज मिळतील लीव अँड कॅशमेंट पर्क्स चांगले म्हणजे तुम्हाला अजून हे मिळतील पर्क मिळतील बिफोर फिलिंग अप ॲप्लिकेशन तुम्ही सगळं व्यवस्थित एलिजिबिलिटी क्रायटेरिया रीड करायचा आणि मग अप्लाय करायचं आहे शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ त्यांना सांगितलं जाईल कॅन्डिडेट्स ॲज पर रिक्वायरमेंट पोस्ट कॅन्सल करू शकता कोणत्याही पोस्टची किंवा मग जर जागा त्यांची वेळेवर नसली चेंज करूँ शक्ता है, जे ते शक्ता, तर ते चेंज करू शकता नंबर आणि रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स एक्सपिरियन्स सर्टिफिकेट सगळं घेऊन जायचं आहे टाइम जेव्हा इंटरव्ह्यूचं असेल तेव्हा सगळं दाखवायचं असेल जर नाही दाखवलं सी वीमध्ये दाखवलं तर तुम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकता इनकरेक्ट इन्फॉर्मेशन वगैरे दिली तर हे होती सगळी इन्फॉर्मेशन मराठीचं नॉलेज इम्पॉर्टंट आहे सेन्शियल आहे तर हे पाहू शकता तुम्ही डॉक्युमेंट एस एस सी एच एस सी डिग्री मार्कशीट पोर पोस्ट ग्रॅज्युएट मार्कशीट सर्टिफिकेट एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पॅन आधार कार्ड का सर्टिफिकेट आणि डिटेल सी व्ही आता हा फॉर्मॅट आहे सी व्हीचा तुम्ही असा सी व्ही बनवून घ्या हा डिटेल फॉर्मॅट दिला त्यांनी आणि हा घेऊन विथ तुमच्या एज्युकेशन डॉक्युमेंटसह इंटरव्ह्यूला तुम्हाला जर शॉर्टलिस्ट केलं तर आधी तुम्हाला हार्ड कॉपीने सुरुवातीच्या पेजवर दाखवलं तिथे तुम्हाला अप्लाय करायचं आहे ह्या ह्या ॲड्रेसवर आणि मग तुम्हाला कॉल येईल इंटरव्ह्यूसाठी आय होप तुम्हाला इन्फॉर्मेशन आवडली असेल आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत थँक्यू